नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते शरद तळवलकर हे मराठी रंगभूमीवरील लोकप्रिय अभिनेते होते. त्यांनी एकच प्यालामध्ये बळीराम, लग्नाची बेडी या नाटकात गोकर्ण, अपराध मीच केलामध्ये गुप्ते काका व दिवा जळू दे या नाटकात घोडे मास्तर ही भूमिका साकारत मराठी रसिकांची मने जिंकली. त्याचबरोबर त्यांनी नवरे सगळे गाढव, लाखाची गोष्ट, पेडगावचे शहाणे, तुळस तुझ्या अंगणी या चित्रपटात दर्जेदार भूमिका साकारत अनेक पुरस्कार देखील पटकावले आहे. एवढंच नाही तर sharad talwalkar हे 2092मध्ये वाशी येथे भरलेल्या 72व्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष देखील होते. मात्र हे महान कलाकार आपल्याला 21 ऑगस्ट 2001मध्ये सोडून गेले. आज आपण त्यांच्या पत्नीला पाहूयात, पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेते sharad talwalkar यांच्या पत्नीचे नाव उषा वाटवे असे आहे. प्राध्यापक केदारनाथ वाटवे यांची ती धाकटी कन्या आहे आणि त्या देखील मराठी सृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री होत्या. एका नाटकादरम्यान या दोघांची चांगली मैत्री झाली व पुढे ते पती पत्नी बनले. त्यानंतर यांनी सुखाचा संसार केलं. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.